आजही भारतीय जनता पक्षवाले ते आणीबाणी विसरलेले नाही. तर प्रत्येकाच्या भाषणावरून ते आणीबाणीविषयी, इंदिराजी आणीबाणीविषयी आणि काँग्रेस, मग शिवसेनेने काँग्रेसला पाठिंबा कसा दिला वगैरे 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 अशी भाषणं चालू असतात. त्यांना इतिहास कदाचित माहीत नसेल, म्हणून काही वेळेला इतिहासात सांगावा लागतो की आणीबाणी घोषित होण्यापूर्वी, असलमभाई, आणीबाणी घोषित होण्यापूर्वी, आणीबाणी घोषित झाली आहे शुक्रवारी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सोमवारी अग्रलेख लिहायचे मार्मिकचा, त्यावेळेला सामना नव्हता. आणि सोमवारी अग्रलेख त्यांनी लिहिलाय, गुरुवारी मार्मिक बाहेर यायचा आणि गुरुवारी जो मार्मिक बाहेर आला त्या अग्रलेखामध्ये काय म्हटलं होतं तेही तुम्हाला सांगतो की देशामध्ये जी परिस्थिती आहे ही परिस्थिती पाहिल्यानंतर उद्या जर इंदिराजींनी या देशामध्ये आणीबाणी आणली तर त्या आणीबाणीला मी पाठिंबा देणार. हे उद्धव बाळासाहेबांनी अगोदर सांगितलं, हे अगोदर सांगितलं. हा इतिहास कोणाला माहीत नाही आणि कदाचित भाजपा भाजपवाल्यांना माहीत असेल तर ते माहीत स्वतःला माहीत नसल्या आवाज करतात. ती आठवण येण्याचं कारण एवढं. या सगळेजण काँग्रेसवाले माझ्यासमोर बसलेले बरेचसे लीडर काँग्रेसवाले या ठिकाणी आहेत आणि भाजपवाले सातत्याने सांगतायत की शिवसेनेने काँग्रेसवाल्यांना बरोबर घेतल्यामध्ये काहीतरी चूक मोठी केली आहे. बाळासाहेब असते तर असं केलं नसतं. बाळासाहेबांनी त्यावेळेला एकोणीसशे म्हणजे पहिली जी निवडणूक आली इमर्जन्सी म्हणतात ती एकोणीशे अठ्याहत्तर साली, त्या एकोणीसशे अठ्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये स्वतःचा शिवसेनेचा एकही उमेदवार न करता शंभर टक्के काँग्रेसला पाठिंबा दिला होता. हा शिवसेनेचा इतिहास आहे. आणि सर्व मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुखांनी काँग्रेससाठी सभा घेतल्या. हे भाजपवाल्यांना कुठेतरी हा इतिहास माहीत नाही, तो सांगावा असा वाटला म्हणून या ठिकाणी मी सांगितलं. ही त्यावेळची परिस्थिती होती. नाही नाही, एकोणीशे अठ्याहत्तर, नाईन्टीन सेव्हन्टी एट, त्यावेळेला जनसंघ होता, त्यावेळेला जनसंघ होता. सांगायचा माझा उद्देश हाच की हे काँग्रेसवाल्यांना कोणीतरी सांगण्याची, बीजेपीवाल्यांना कोणीतरी सांगण्याची गरज आहे. भ्रष्टाचारावरती मोदींना बोलण्याचा अधिकारच नाही मुळात, कोणत्याही भाजपवाल्यांना सुद्धा बोलण्याचा अधिकार नाही. कारण फॉर्बसची जी यादी जाहीर केली त्याच्यामध्ये मोदी येण्यापूर्वी भारताचा नंबर हा अडतीसावा होता. मोदी आल्यानंतर अडतीस टक्के भारतामध्ये भ्रष्टाचार होता, थर्टी एट पर्सेंट भारतामध्ये भ्रष्टाचार होता. मोदी आल्यानंतर हाच भ्रष्टाचार एकोणसत्तर टक्के झालेला आहे. म्हणजे भ्रष्टाचार कोण करतो? तो काँग्रेस करतो की का भाजप करतोय?
हे माहिती पाहिजे तुम्हाला आणि तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहिती आहेत, मी सांगण्याची गरज नाही. पण भ्रष्टाचार फॉर्मर्स हे संपूर्ण हे जाहीर केले, मी जाहीर करत नाही. भ्रष्टाचारात भारत कसा पुढे आहे, तो भ्रष्टाचाराची एक जननी कुठे आहे, प्रत्येक त्यामध्ये कोण आहे, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला माहिती असलं पाहिजे. मग सगळे बॉन्ड बिंड सगळे आहेत बाहेर, कशा पद्धतीने त्या बॉन्डचा दुरुपयोग केला गेला आणि हजारो कोटी रुपये कसे जमा केले, पीएम केअर फंडाचे हजारो कोटी कसे जमा केले, त्याचा हिशोब तुम्हाला दिला जात नाही. हे सर्व तुम्ही जनतेमध्ये जाऊन सांगण्याची गरज आहे.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.